खर तर मी या माध्यमातून तमाम जनतेला देखील आवाहन करतो की मी आपल्या देशाची ही लोकशाही सुदृढ राहावी यासाठी मीही मतदान केलं देव देश धर्म वाचवावा यासाठी आपण देखील सगळ्यांनी मतदान करावं एवढंच मी या निमित्ताने सांगेन आता उन्मेश पाटील यांनी आरोप केलेला आहे की भाजपच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे करण पवार यांचा विजय जवळ केलेला आहे त्यामुळे त्यांनी आरोप केलेला आहे की ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्याला असं आहे की त्यांना आता पराभव दिसतोय जवळ आमच्या पायाखालची वाळू सारख्याचा प्रश्न येतोच कुठे आता त्यांच्या आरोपाला काही फार महत्व देण्याची गरज नाही काहीतरी चर्चेत राहण्यासाठी म्हणून ते काहीतरी आरोप करतात हिंगोण्याचा विषय तर मला माहिती नाही मी तिथं मतदानाला अजून म्हणजे मतदान माझं तिथं नाहीच आहे त्याच्यामुळे त्यांच्या गोष्टीकडे फार लक्ष देण्याची गरज नाही ते लोकांचं <laughs> एक लक्ष डायवर्ट करण्याचा हा त्यांचा प्रयत्न आहे फार दुसरं काही नाही बचत गटाच्या महिलांना दम त्या ठिकाणी पैसे वाटायला जाते असं गिरीश आदेशानुसार सकाळच्या गोळ्या त्यांनी घेतलेल्या नसतील गोळ्या घेतल्यावर ते असं म्हणणार नाही अरे त्या माझ्या आपल्या माता भगिनी आहे एखादी महिला तिचा हक्क बजवते जर तुम्ही पैसे वाटते असा जर आरोप करत असाल तर मला असं वाटतं की तुम्ही समस्त महिलांना बदनाम करताय हे अशा पद्धतीने बदनाम करणे योग्य नाही आणि मतपेटीतना तुम्हाला याच्यातनं उत्तर मिळतील कर्तव्यावर निवडणूक कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे माहिती मिळते परंतु त्या चौकशीची मागणी केली त्या मृत्यूची ते झालं पाहिजे जर काय असेल समजा एखादी घटना घडली असेल एखाद्याचा मृत्यू झाला असेल तो रात्री घडलेला मृत्यू तो कशामुळे झाला काय झाला चौकशीची मागणी करणं योग्य आणि मी त्याची चौकशी करायला लावतो त्याला काय अडचण असं म्हणतोय की गिरीश महाजन यांनी किती प्रयत्न केला तरी दे त्यांचा पराभव आहे लोकांचा उद्रेक वाढलेला असं म्हणतोय म्हणताय ना चार तारखेला भेटू <laughs> उन्मेश पाटीलला समजेल काय राहतं राजकारण भाजपाच्या जीवावर कार्यकर्त्याच्या जीवावर नेत्याच्या जीवावर होऊन गेलं कुत्र विचारणार नाही चार, ना चार तारखेनंतर माझा शब्द लक्षात ठेवा बघा तुम्ही निकाल लागल्यावर काय करत